सगळ्यांना गुड मॉर्निंग.
आज मम्मीने केली व्हिडिओची स्टार्ट.
सगळ्यांना गुड मॉर्निंग.
आज मम्मीने केली व्हिडिओची स्टार्ट.
हो हो, कारण आता 3 दिवस प्रियंका इकडे आहे, कारण ती 4 दिवस अडचण असते, त्याच्यामुळे तिच्या घरात चालत नाही, त्याच्यामुळे ती इकडे सध्या आली आहे 3-4 दिवस. आणि आज मी तुम्हाला महत्त्वाच्या 3-4 टिप्स सांगणार आहे ज्या तुमच्या फायद्यासाठी आहे आणि मला पण सांगायला खूप आवडेल का ज्याच्यापासून तुम्हाला पण खूप अनुभव येईल घरामध्ये आणि घरात आपला काय अनुभव येतो त्या टिप्स वापरल्याने, ते पण मला कमेंटमध्ये नक्की सांगा.
टिप्स काय आहे?
खूप छान आहे, ज्या मी सगळ्यांना सांगते आणि त्याचा अनुभव पण खूप आहे. आणि तुम्ही पण मला नक्की सांगा का तुमच्याही घरात कसं वातावरण झालं आणि तुम्हालाही त्याचा काय अनुभव आला. मला म्हणजे असं माझ्या मनात आलं का खरंच तुम्हाला पण मी सांगून बघू, तुम्हाला पण काही फरक पडला तर मला पण खूप भारी वाटेल. तर माझ्या सांगण्याने तुमच्या पण घरात खूप छान वाटलं. आणि माझं बोलणं साधंच आहे, मला काही जास्त बोलता येत नाही.
साधंच आवडतं सगळ्यांना, म्हणून सगळ्यांना तू आवडते. <laughs>
ज्या टिप्स आहेत त्या मी तुम्हाला सांगते, ज्या मला वाटलं तुमच्यापर्यंतही पोचावा त्या टिप्स मी तुम्हाला आज सांगते. कारण आहे ना, मला पण घरात म्हणजे माझ्या लग्नाला आता 26 वर्ष झाले, पण मी पण त्या करीत गेले आणि त्याचा अनुभव मला येत गेला. त्याच्यामुळं मला पण वाटलं का तुम्हाला सांगा, कारण मी ते प्रियांकाला पण सांगितलं, त्यांच्या घरात पण पहिले देवाऱ्यात घट कधीच मांडत नव्हते, पण मी तिला सांगितल्यापासून त्यांच्याही देवाऱ्यात घट मांडतात. आपल्या देवाऱ्यात एक कळस कायमस्वरूपी भरेल असावाच आणि तो 15 दिवस पौर्णिमा येते, आमुषा येते, ज्या ज्या वेळे पौर्णिमा आमुषा येईल त्यावेळे त्यातलं पाणी परत आपण बदलून टाकायचं आणि परत नारळाचं कोरडं झालं तर ते पण चेंज करायचं आणि परत कळस आपला मस्त भरून ठेवायचं. त्यात 1 रुपयाचं नाणं आणि आपले तुळशीचं पान कळसामध्ये टाकून आणि त्याच्यावर नारळ ठेवून आणि त्याची पूजा करायची. त्याचा पण अनुभव खूप भारी आहे. आणि दुसरं म्हणजे आपल्या देवाऱ्याच्या मंदिरामध्ये जेव्हा आपण देवपूजा वगैरे सगळं करतो त्यावेळी काय एक तूप एका निरंजनीमध्ये किंवा निरंजन असेल तर पंतीमध्ये, मी तर पंतीमध्येच लावते आता सध्या. मला पण चांदीची निरंजनी छोटी का होईना घ्यायची आहे, अजून मी काही घेतली नाही, घेतली तेव्हा घेईल तेव्हा तुम्हाला नक्की दाखवल, कारण माझी पण इच्छा आहे का मला देवाऱ्यात चांदीची निरंजनी फक्त तुपाच्या दिव्यासाठी घ्यायची आहे. तर आणि आपल्या देवाऱ्यात एक कंटिन्यू तुपाचा दिवा लावायचा. आपलं पण छोटी निरंजनी असेल, पितळाची असो किंवा तांब्याची असो त्याच्यात, किंवा पंती मातीची जी पंती असते त्याच्यात, आणि या ती लावताना उजव्या साईडला लावायची. आणि आपला तेलाचा दिवा तर कंटिन्यू असतोच मंदिरात, आणि तो लावताना डाव्या साईडला लावायचा. तेलाचा आणि तुपाचा दिवा शेजारी शेजारी लावायचा नाही, हे पूर्ण लक्षात ठेवायचं का तेलाचा आणि तुपाचा दिवा शेजारी नाही लावायचा. तुपाचा दिवा उजव्या हाती ठेवायचा आणि तेलाचा दिवा डाव्या हाती ठेवायचा. ह्या 3 टिप्स तुम्ही देवाऱ्यात करून बघा. आणि छोटीशी रांगोळी आपल्या देवाऱ्या परत पै काढायची आणि प्रवेश दारापाशी थोडीशी का होईना रांगोळी काढायची. तुम्ही बघा त्याचा अनुभव तुम्हाला खूप भारी येणार आहे, असं मला पण वाटतं का तो अनुभव तुम्हाला खूप भारी येईल. माझ्या आणि बोलता बोलता काय झालं, कालचीच गोष्ट आहे, काल मी माझ्या मम्मीच्या इथं गेले आणि माझ्या मम्मीच्या इथं नेमका आहे ना दिवा विझलेला होता. मी म्हटले काय गं आज तुमचा दिवा? ती म्हणते अगं फॅन जोर आहे ते त्याच्यामुळे विझला. मी तो दिवा लावून घेतला आणि त्याच्यात ती मला काय सांगते, अगं जेव्हापासून मी चांदीची निरंजनी तूप टाकून लावते इतका भारी अनुभव येतोय मला का कुठून का होईना पण मला 2 रुपये घरात येत आहे, मला इतका मोठा अनुभव हा आलाय. मग तिला म्हटले तू आत्ता लावते, मी तर कधीपासून कंटिन्यू लावते.
लक्ष्मी येते आपल्या घरामध्ये, सुख समृद्धी आणते.
आणि त्याचा आणि खूप आणि घरात पण खूप प्रसन्न वाटतं. तुम्ही करून बघा आणि मग मला महिन्या दीड महिन्याने कधी बी तुम्हाला जेव्हाही अनुभव येईल तेव्हा मला कमेंटमध्ये नक्की सांगा का खरंच आम्हाला अनुभव आला आहे का नाही आहे. आणि तर त्यांना ते खूप
तुम्हाला आहे ना आज मम्मी काही टिप्स सांगते, नक्की ऐका. काही सांगितले आहे.
आणि असं मोराचं पीस आहे माझ्याकडं, ते दुसरे पण मोराचे पीस असतात ते नाही आहे, ते माझ्याकडे आहे दोन आहे, पण मी ते केंद्रातून आणून आणि मंदिरात ठेवलेले आहे. आणि मला पण माहीत नव्हतं, पण मी एक वेळ माझ्या आईने आणले ना ते मोराचे पीस, तर मी तिला म्हटले काय गं तू ह्या भिंतीला लावले, ह्या भिंतीला लावले, मला पण सांग ह्या मोराच्या पिसाचं काय आहे. तर ती बोलली का गं आपल्या घरात जेव्हा कोणी पण येतं ना तर त्यांची नजर पहिले मोराच्या पिसावर गेली पाहिजे. खूप भारी म्हणजे आपल्याला पण अनुभव येतो आणि आपल्या घरात येणाऱ्यांचं पण मन प्रसन्न होतं. म्हटले हा कमी पण नक्की घेऊन येईल. मग मी पण दुसऱ्या दिवशी गेले आणि दोन मोराचे पीस घेऊन आले. आणि हा मोराचा पीस तर माझ्या होताच घरामध्ये, पण हा मी कृष्णापै ठेवलेला होता. माझ्याकडे राधाकृष्णाची मूर्ती आहे, तिच्यापै ठेवलेला होता. तर तुम्हाला ते पण सांगते का तुम्ही जर कधी केंद्रात बाजारात गेल्या तर नक्की मोराचं पीस भेटलं तर घेऊन या आणि आपल्या मंदिरात ठेवा, आपल्या प्रवेशद्वाराच्या समोर कुठं भिंत वगैरे असले तर तिथं पण लावा, ते पण खूप छान वाटतं घरामध्ये लावलेलं. आणि हे हत्ती आहे, आता हे हत्ती मी माझ्या महालक्ष्मी बसता त्या अनुसार मी थोडेसे खूप जड आणि मोठे घेतलेले आहे. पण समजा तुम्हाला जर हत्ती घ्यायचे असले तर त्याच्यात छोटे पण भेटतात दुकानात, 400, 500, 300 अशा रुपयामध्ये पण भेटता. तुम्हाला जसं वाटलं का आपल्याला छोटे घ्यायचे का मोठे घ्यायचे त्यानुसार तुम्ही घेऊ शकता. आणि आपल्या घरात हत्ती पण ठेवेल खूप शुभ असतं. कोणी कोणी तर देव्हाऱ्यात पण ठेवतं, पण मग माझ्या देव्हाऱ्यामध्ये जागा नाही आहे, त्याच्यामुळं मग मी इथं हॉलमध्ये कृष्णाच्या मूर्ती पण ठेवलेले आहे, कारण ते खूप जड आहे आणि देव्हाऱ्यात नाही ठेवू शकत नाही एवढे मोठे हत्ती, त्याच्यामुळे माझ्याकडे जागा नाही. पण काही तुम्ही जर घेतले छोटे तर नक्की देव्हाऱ्यात हत्ती ठेवा, खूप भारी वाटतं ते पण.
माझ्या देवाऱ्याला आहे ना छोटे छोटे हत्ती.
हा, हिच्या प्रियंकाच्या पण देवाऱ्याला आहे ते छोटे लाकडी हत्ती आलेले, पण एक दिवस मी तिला पण छोटे का होईना पण हत्ती घेऊन देणार आहे, ते पण मी तुम्हाला दाखवल.
माझ्याकडे ते आहे ना ग, ते नाही का चिनी मातीचे.
ते चिने मातीचे आहे ना, मग चिने मातीचे नको, पण अशातच छोटे हत्ती मी घेऊन देईल. आणि आमच्या यातले छोटे हत्ती पण नाशिकला आहे ना एक दुकान आहे, ते शालीमारलाच आहे वाटतं, तिथं मी बघितले एका दुकानात खूप सुंदर सुंदर हत्ती आहे आणि सगळे याच क्वालिटीमध्ये आहे. तर मी तिला एक दिवस बोलले का अगं 500 रुपयाचे हत्ती आहे पण खूप छान आहे, मी तुला नक्की घेऊन देईल म्हटले. आणि जेव्हा पण मी जाईल आणि दिवस चांगला बघल का आजचा दिवस शुभ आहे त्याच दिवशी मी हत्ती तिला घेऊन देईल. आणि आपल्याला कोणतीही वस्तू देवाची आणायची ठरली तर आपण वेळ, टाईम आणि मुहूर्त बघूनच आणायची.
काही शुभ दिवसावर
जर तुम्हाला पण आणायचं असलं तर त्या दिवसाचं वेळ, टाईम आणि तो दिवस कसा आहे काय ते बघूनच तुम्ही वस्तू खरेदी करीत जा. मला पण हे माहीत नव्हतं एवढं, मला पण माझ्या आईपासून काही गोष्टी माहीत झाल्या आणि काही गोष्टी मी केंद्रात वगैरे जाते तिथं पण सांगितल्या जातं ना, त्याच्यामुळं मग असं वाटतं आपल्याला माहीत झालंय, आपण आज म्हणजे माझं मन झालं का आज तुम्हाला पण सांगू, काही ज्या माहीत आहे त्या सांगितलंय, अजून त्यातल्या तुम्हाला पण काही माहीत असेल तर त्या पण मला तुमच्याकडून ऐकायला आवडेल.
कमेंटमध्ये सांगा तुम्ही. तर आज थोडीशी मम्मीने माहिती दिली आहे, कशी वाटली कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि आजचा व्हिडिओ खूप मस्त होणार आहे.
आणि मला देवाचं करायला खूप आवडतं, खूप आवडतं.
सई बॉल बॉल खेळते का?
आणि त्याचा अनुभव पण खूप मोठा आहे, मला पण आला तसं तुम्हाला पण येऊ. आणि ते तुम्ही माझ्या संगे शेअर करा का तुम्हाला कसा अनुभव आलेला आहे, मी ज्या ज्या टिप्स सांगितल्या त्याचा काही फरक पडला का नाही तुमच्या घरामध्ये, ते पण मला नक्की कमेंटमध्ये सांगा.
आमच्या आई आणि मामा पण आलेले होते मला भेटायला, तर ते जरा वेळ बसले आणि त्यानंतर आम्ही पुन्हा आता चाललोय ते मार्केटमध्ये. तर चला आता आम्ही ना 12:30 वाजले आणि आता आम्ही चाललोय मार्केटला. मम्मीचं थोडंसं काम आहे आणि आज आपल्या छोट्या साईची पण शॉपिंग करायची छोट्या साईला. तर चला आता मला बरं वाटलंय आणि मम्मी बोलली थोडीशी बाहेर फिर, मग असं फ्रेश वाटतं. तर चला चला.
चला,
saee झोपलेली आहे, तिच्या मावशी तिच्या शेजारी बसलेल्या आहे. Bye bye. Phone येत आहे, मी फोन करेल, फोन का लक्ष ठेवा.
पप्पांना मेसेज टाकला का?
हो दीदीची
एक टी शर्ट घेऊ आपण.
बघू,
चला, कसं वाटेल?
छान दिसे. saee गोरी आहे.
280 रुपयाचं आहे पण. हां,
काय करते तू हे?
ठीक आहे.
खिचडी करते आता?
हो, आता तुला दही आणलंय, तुझी इच्छा आहे आणि मी कशी नको करू?
नको ना, पापडच तळ आता कुठं.
पापड्याने नाही होणार, जाऊ दे, थोडं थोडं खा.
अगं रस पिलोय, भूक नाही जास्त. आता किती वाजले माहिती का? 4 वाजले. 4.
पण मग परत भूक लागल, पापड्यांनी होणार नाही ना मग. तसं दही खिचडी खाल्ली तर दणदणीत राहशील, गळेलपणा नाही येणार.
नाही ना,
दीदी तुला उपवास आहे?
नाही नाही. खूप साऱ्या पापड्या तळल्या, या सगळेजण मस्त फराळाचं करायला.
आज उपवास आहे, पण बाहेर आम्ही ना कोणता गाव आपला उसाचा रस पिलो होतो, गावामध्ये गेलो होतो आणि साड्या घेतल्या ना, आता लग्न आहे तर ते त्यांनीही साड्या दिल्या आम्हाला, म्हणजे जाऊ साडी असते ना, तर ती जेव्हा ब्लाऊज भेटेल तेव्हा दाखवेलच. असं ब्लाऊज स्टिच करण्यासाठी गेलेले होते टाकण्यासाठी, त्यामुळे थोडा उशीरच झाला. आणि सई मस्तपैकी झोपलेलीच होती. आणि आता आल्यानंतर आम्ही जाताना पण ना थोडाफार नाश्ता वगैरे करून गेलेलो होतो, तर भूक नव्हती. आता मस्तपैकी मस्त पापड आणि चकल्या तळलेल्या आहे आणि आता खिचडी करते, मस्त फराळाचं करू. इथून पुढचा व्हिडिओ स्किप न करता बघत राहा, मस्त होणार आहे, कारण आज व्हिडिओमध्ये मम्मी आहे, तुम्हाला खूप
आवडीची खिचडी मला कडक आवडते, पण आज कडक नाहीये.
हो, मला नरम आवडते. आणि त्याच्यासोबत दही, दही पण घेऊन आलोय. खिचडी सोबत मला दही लागतं. मम्मी म्हणाल माहेरी आलो तुझे काही नाटकं राहते का?
आई पैसे नाटकं करत्या मुली, तू नसल्यावर दीदी नाटकं करते माझ्याच पै,
दीदी आती करीत.
दीदी आत्ती नाटकं करते.
आज आमच्या सईची शॉपिंग झाली आणि सईने आल्या आल्या घातलं पण मस्त टी शर्ट आणि शॉर्ट पॅन्ट घेतली सईला उन्हाळ्यामध्ये. सई दाखव तुझा ड्रेस सगळ्यांना. बापरे छान दिसते का विचार बरं तू, छान दिसते का विचार ना. असं समजत नाही ना असं. खिचडी खायची का तुम्हाला पोरींनो?
अरे पुरी घ्या ना
नाही नाही, आम्ही जेवण केलंय.
जेवण केलंय.
तरी चकली खाऊन बघ दीदी, माझी एक चकली एक नंबर आहे.
हा.
मला लय ऑर्डर होत्या पण मला वेळ नव्हता. धर
ऑर्डर होते खरंच, तुला ऑर्डर होते मम्मी.
छकुलीला पण मगाची आवडला का ग तुम्हाला पापड्या?
हो, खूपच छान झाले.
फक्त साईला नाही द्यायच्या,
आमची सई आज लय क्यूट दिसते.
माझ्या साईला पण देणार आहे बाई मी. साई तुला चॉकलेट खायचे? आणि दे ग माझ्या साईला पण दे.
हाय ग मग
आहे का तुला? हा का? बापरे साईला हुशार आहे बाई. साईला दोन वेफर दिल्या, ती म्हणते एक तुला घे आणि एकच मला दे.
मग हुशार सई आहे ती. या सगळेजण मस्त फराळाचं करायला. आज ते हे राहत आहे ना मम्मी, ते कुठं ग?
तसं नाही राहणार. आज रामाचा रथ येणार पोरींनो,
थोड्या वेळाने येणार रामाचं रथ. 5 वाजता.
गावात निघणार आहे आज.
ते नाही का कुठं ग? नाही का आपण तुम्ही जायचे तिकडे मोठ्या महादेवाला, शंकर पार्वतीचं लग्न लावतात ना आज,
तिथं काय राहतो कार्यक्रम
म्हणून आज मोठे करून धरता ना.
म्हणून मग उपास.
लग्न होतं का तिथं? आणि ते नाही का कहाणी राहायची ती कोणती ग? तो बाबा झेंडा घेऊन जातो ते आजच का?
तो राजा येतो तिथं. मला पण एवढं पूर्ण नाही माहिती, सोन्या मावशीने सांगितलं होती मला एक दिवस. तुम्ही मोठ्या महादेवाला गेलेच नाही का अजून?
मी गेले एकटी. जोडीन नाही गेलो अजून आम्ही.
तू एकटी कधी गेली?
आपण नाही का गेलो होतो.
कोण आलं?
काय घ्यायचं कोणाला? हुशार आहे ती. वेळ होता पण खूप गरम होते, खूप जास्त गरम होते आज. तर मस्त थंडगार मस्त रोजचा आहे ना रसना केलाय मी आणि आता तो मी घेते. बाकी मम्मी त्यांना काही प्यायची इच्छा नाही आहे. नाही प्यायचा तुम्हाला तर मी घेते, एकटीच घेते मी. या तुम्ही पण घ्यायला. चम्मच काही पण बोलवते तुम्हाला.
लावला होता मी.
आमची सैशी येडावानी करते का? आ येडावानी करतीये. आमची सईला आम्ही ड्रेस घेतला, बघितला का डेली यूजला, छान छान. आणि आता सईचं जेवण झालंय म्हणून सईशी मस्तपैकी झोपली आहे आता निवांत. आता झोपून घेणार हो ना तू? हो ना? मग तू सगळ्यांना गुड नाईट म्हण ना. तर चला, तर आज आम्ही शॉपिंग करायला गेलो होतो, सईलाच बघायला गेलो होतो.
सोना.
ड्रेस डेली यूजचे फ्रॉक घ्यायचे होते कॉटनचे. तर म्हणजे मी ना शालीमारवरून आले ना, त्या प्रकारचे घ्यायचे होते मला डेली यूजसाठी, पण भेटलेच नाही मला. खूप सारं दुकान बघितलं आणि थोडंसं ना मार्केटमध्ये मम्मीचंही काम होतं आणि पार्लरलाही जायचं होतं मला, तर तिथेही गेलेलो होतो. आणि त्यानंतर सईसाठी मस्त आहे ना टी शर्ट बघितली, तर टी शर्ट छान भेटले आम्हाला, दोन्ही पण कलर मस्त भेटले. तर 185 रुपयाला एक एक प्राईस, पण भारी कापड खूप मस्त आहे. हे बघा, एक ग्रे कलरचं घेतलंय आणि एक आमच्या सईने अंगात पण घातलंय. हा कलर खूप मस्त आहे आणि कापड खूप भारी आहे ना मम्मी. हे
मग मस्त, मला आवडलं
काय पाहत होती तू? दाखव ना सगळ्यांना तुझा ड्रेस.
ते तुला आवडलं का ग?
तुला कोणता आवडला? हा आवडला का हा आवडला? कोणता आवडला तिला? तोच आवडला तिच्या अंगातला घातलेला. तो कलरच भारी तिने हा अशा कलरच वापरलेलंच नाही अजून काही.
छान आहे ना, त्याच्यावर डिझाईन छान आहे ना saee?
आणि ना या स्लॅक आहे माझ्यासाठी घेतली मी.
कुठे गेली सईची अजून एक पॅन्ट? अशी हाफ पॅन्ट घेतली सईला, अशी हाफ पॅन्ट घेतली, दोन घेतले.
इकडं असेल काय बरं?
तिकडे दिवाणवर का बघ बरं, टॉप ठेवता ठेवता दिवाणवरच असेल. आणि सईला बघता बघता तिथे साईडला टॉपही पडलेला होता आणि सईला ड्रेस घेता घेता आहे ना तिथे पडलेला होता आणि मला आवडला आणि ट्राय पण करून बघितलं तर खूप मस्त दिसत होता. तर म्हटले चला घेऊ. तर कसं वाटतंय तुम्हाला, आवडला का कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि बऱ्याच दिवसापासून आहे ना अशा स्लीवची मला घ्यायचंच होता असा टॉप आणि तो आज भेटला. तर बऱ्याच वेळा आम्ही जायचो आणि एखादी वस्तू कशी असते, आपण घ्यायला गेलो का खरेदी करायला गेलो का ते आपल्याला मनासारखे कधी भेटत नाही. आणि आपण असंच मी म्हणजे आज फक्त सईला घ्यायचे होते डेली यूजसाठी आणि गेल्यानंतर मला आवडला, मनामध्ये भरला, म्हटले चला घेऊया. आणि हे बघा इथे ही डिझाईन आहे ना, ही मला जास्त आवडली. काय म्हणतात ग याला, नेटचा असा जाळीदार,
हा, जाळीदारच.
माहिती नाही जास्त, पण कपडा किती भारी आहे, अजून भारी आहे.
रफ कपडा आहे ना, भरीव कपडा आहे एकदम जाड.
आणि घातल्यानंतर खूप मस्त दिसतो. <laughs> सई दाखवते.
सईचा शर्ट कसं वाटलं सांगा.
सईचा आवडला का माझा आवडला?
दाखव बरं तू.
ए ऐक, ऐ सईचा आवडला का माझा आवडला विचार बरं तू. कमेंट मध्ये नक्की सांगा. तिकडे पाहून बोल ना तू, मला कमेंट मध्ये नक्की सांगा. आणि ही एक स्लॅक घेतली, एकदम जीन्सच वाटते ही, वाटत नाही स्लॅक ही, पण ही ना स्लॅक आहे, स्लॅक
जीन्सच वाटते. कपडा खूप छान आहे ना जीन्स सारखा.
जीन्स सारखाच आहे, म्हणजे घातल्यानंतर जीन्स वाटत आणि खाली नेट आहे असं. ती पण घेतली एक माझ्यासाठी.
saee पण दाखवते तुम्हाला.
तू दाखवते सगळ्यांना असे. सईची हाफ पॅन्ट कुठे गेली एक? हाफ पॅन्ट नाही का?
पुढं सगळं saee दाखवते का काय ताईंना सगळं? सईची मम्मी साईडला आणि saee दाखवल सगळं.
सईच बोलेल तुमच्याशी. चल saee इकडे, आता सगळ्यांना गुड नाईट म्हण. तर चला मग आता ये बाबा. <laughs> आणि ती जुनी ओढणी माझी दे, माझी ओढणी दे. धर.
तुझ्या अंगातले कसे बाई? तू घातलेले कसे विचार ना म्हणा, कसे छान आहे का?
ही ढिली दिसते ना.
आव्वा म्हणतील ना तुला आव्वा.
ए चल आता चला आपण आहे ना व्हिडिओची एंड करू. इकडे इकडेच आहे. तर चला आजचा व्हिडिओ कसा वाटला, तर इथेच आजच्या व्हिडिओची एंड करते.
नको ना बेटा.
आजचा व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि नवीन असल्यास सबस्क्राईब करायला विसरू नका. तुम्हा सगळ्यांना बाय बाय. <laughs> पाहिली saee किती वाढव आहे. <laughs>